राम राम शेतकरी बंधूंनो, मी karhale डी आर आणि आपले karhale nine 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 चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आज श्रावण सोमवाराचा पहिला सोमवार आहे आणि या श्रावण सोमवाराच्या सर्वांनाच हार्दिक शुभेच्छा. मागच्या व्हिडिओ संदेशमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की आपल्या राज्यामध्ये चौदा आणि पंधरा तारखेला या पावसाला सुरुवात होणार आहे, परंतु हा पाऊस सर्वदूर नसून काही भागामध्ये चांगला तर काही ठिकाणी हलका आणि मध्यम स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. यामध्ये सर्वात प्रथम छत्रपती संभाजीनगरमध्ये वैजापूर आहे, गंगापूर आहे, त्याच्यानंतर श्रीरामपूर आहे, या भागामध्ये चांगला साडेपाचच्या नंतर हा पाऊस होऊ शकतो. तसंच जालना जिल्ह्यामध्ये आजचा हा पाऊस एक अमृत संजीवनीप्रमाणे जालना जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त आणि जोरदार पाऊस होणार आहे. यामध्ये सिल्लोड असेल, कन्नड असेल, त्या देऊळगाव राजा असेल, या परिसरामध्ये चांगला पाऊस होणार आहे. तसंच मंठा, परतूर, सेलू या भागामध्ये हलका आणि मध्यम स्वरूपाचा पाऊस होणार आहे. तसंच परभणी जिल्ह्यामध्ये हा पाऊस चांगली हजेरी लावणार आहे. परभणी जिल्ह्यामध्ये पाथरी या तालुक्यामध्ये सर्वात चांगला पाऊस पडणार आहे. तर आमचे तिथले जे परममित्र आहेत पामे शावकार यांना हा संदेश सुपूर्त होत आहे आणि त्यांना मी सांगू इच्छितो की पाथरीमध्ये जे काही आतापर्यंत फार अल्प प्रमाणामध्ये पाऊस होता, परंतु आता यापुढे आज संध्याकाळी सहाच्या नंतर पाथरी या तालुक्यामध्ये फार जोरदार पाऊस पडणार आहे. तसंच परभणी जिल्ह्यामध्ये परभणी तालुका असेल किंवा जिंतूर असेल, सेलू असेल, मानवत, पाथरी, गंगाखेड, पूर्णा, वसमत या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस संध्याकाळी सहाच्या नंतर होणार आहे. बीड जिल्ह्यामध्ये गेवराई आहे, गेवराई, केज, बार्शी, तुळजापूर या भागामध्ये या पावसाची एक मध्यम स्वरूपाचा हा पाऊस पडणार आहे. तसंच सोलापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा फार कमी प्रमाणामध्येच या पावसाचं प्रमाण राहील, परंतु मध्यम स्वरूपाचा हा पाऊस संध्याकाळी सातच्या नंतर सोलापूर जिल्ह्यामध्ये पडणार आहे. तसंच पश्चिम महाराष्ट्राचा जो काही भाग आहे त्या भागामध्ये सांगली, सातारा, त्याच्यानंतर पलीकडे जर निफाड, जुन्नर वगैरे जर परिसर बघितला तर इथे ढगाळ वातावरण राहील व अत्यल्प प्रमाणामध्ये पाऊस होणार आहे. तसंच वरतील खानदेश भागामध्ये आजचा हा पाऊस फार जोरदार होईल. जसं की जळगाव आहे, रावेर आहे, साक्री आहे, त्याच्या चाळीसगाव आहे, धुळे आहे, नंदुरबार आहे, शहादा आहे, रावेर आहे, या ठिकाणी संध्याकाळी साडेसहा ते सातच्या दरम्यान या पावसाला सुरुवात होईल. मध्यम स्वरूपाचा हा पाऊस पडणार आहे. तसंच विदर्भातला जो काही परिसर आहे, विदर्भामध्ये लोणारचा जो काही परिसर आहे, लोणार, लोणी, वेणी या परिसरामध्ये हा पाऊस आजचा चांगला पडणार आहे. त्याचप्रमाणे पुढे मेहकर, बुलढाणा, मेहकरला तर आतापर्यंत फारच पाऊस झालेला आहे. तिथल्या शेतकऱ्यांना तर पावसामुळेच जे म्हणजे मेहकरचा पूर्व जो भाग आहे तो पावसामुळे शेतकऱ्यांचं फार नुकसान होत आहे. अशी परिस्थिती या मेहकर पूर्व भागामध्ये निर्माण झालेली आहे. तसंच बुलढाणा आहे, मलकापूर आहे, मलकापूर जवळचा जो काही परिसर आहे या परिसरामध्ये संध्याकाळी साडेसहा सातच्या दरम्यान हा पावसाला सुरुवात होणार आहे. तसंच हा समोरचा जो काही कारंजा असेल, पुसद असेल किंवा जो विदर्भाचा पूर्व भाग आहे, यवतमाळ आहे, अमरावती आहे, त्याच्यात वर्धा आलं आणि तिथे जवळपास वर्ध्याच्या जवळपास आर्वी येथील शेतकऱ्याचं बऱ्याच वेळेस चौकशी होत असल्या कारणानं त्यांना सांगू इच्छितो की त्यांच्या ते या भागामध्ये पावसाचं प्रमाण फार कमी आहे आणि आर्वी या ठिकाणी सोळा तारखेला एक जेमतेम साधारण पाऊस होऊ शकतो. तेव्हा शेतकरी बंधूंनो, हा पाऊस आपल्याकडे आज पाच वाजल्यापासून हजेरी देणार आहे आणि जसंच लातूर जिल्ह्यामध्ये काही प्रमाणामध्ये, नांदेड जिल्ह्यामध्ये काही प्रमाणामध्ये हा पाऊस होईल. तेव्हा शेतकरी बंधूंनो, आजचा हा पाऊस सर्वात महत्त्वाचा म्हणजे पाच वाजेच्या नंतर छत्रपती संभाजीनगर, जालना जिल्हा, लोणार, परभणीमध्ये पाथरी या भागामध्ये चांगला होणार आहे. तसंच इतर ठिकाणी भाग बदलत काही ठिकाणी पडेल तर काही ठिकाणी हा पाऊस पडणार नाही. आज आणि उद्या दोन दिवस या पावसाची दाट शक्यता आहे. तेव्हा शेतकरी बंधूंनो, सोळा सतरा तारखेलाही अल्प प्रमाणामध्ये पाऊस राहील. एकवीस बावीस तारखेलाही मागच्या प्रमाणे सांगितल्याप्रमाणे हा पाऊस राहील. अत्यल्प प्रमाणामध्ये पावसाचं प्रमाण असल्या कारणानं आज मात्र हा पाऊस सांगितल्या ठिकाणी जोरदार पडणार आहे. तेव्हा शेतकरी बंधूंनो, हा संदेश मी इथे थांबवतो. पुढील संदेश मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आपलं चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा व इतर शेतकऱ्यांना शेअर करा.